Hi guys, so आजचा आपला टॉपिक काय आहे? आज कोर्टामध्ये तारीख होती, आज अठरा तारीख आहे, आज कोर्टामध्ये तारीख होती. आज ओव्हरऑल कोर्टामध्ये काय झालेलं आहे, कोर्टाने पुढची हिअरिंग काय दिलेली आहे, एक्झॅक्टली सर्व आपण आजच्या डेटमध्ये काय झालेलं आहे ते डिस्कस करणार आहोत. मी जास्त वेळ नाही घेणार तुमचा, जस्ट शॉर्ट इन्फॉर्मेशन देणार आहे तुम्हाला. जे जे इम्पॉर्टंट आहे, जे तुम्हाला माहीत पाहिजे, मी तुम्हाला ते शेअर करणार आहे. आणि नि रिनीटचे चान्सेस किती आहेत, re-NEET होऊ शकते का, जर झाली तर काय, कारण की आपल्याला किती वेळ भेटेल, re-NEET झाली तर आपल्याला किती वेळ भेटेल, तर re-NEET होईल का नाही, ओव्हरऑल आपण सर्व शेवटपर्यंत डिस्कस करणार आहोत. आणि दोन हजार चोवीसची काउन्सिलिंग कधीपासून सुरू होणार आहे, पहिल्यांदा कोणती काउन्सिलिंग सुरू होईल, ओव्हरऑल आपण सर्व डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, आजचा आपला पहिला टॉपिक काय आहे, दोन हजार चोवीसचे अठरा जुलैचे आज आपण अपडेट पाहणार आहोत. सुप्रीम कोर्टामध्ये काय काय झालेलं आहे, प्लस रिनीटचे चान्सेस किती आहेत ते पाहणार आहोत, आणि काउन्सिलिंगची डेट काय आहे, एक्झॅक्टली डेट काय आहे ते पाहणार आहोत. जर re-NEET नाही झाली तर, re-NEET तर नाहीच होणार, आताच क्लिअर करतो, पण जस्ट चान्सेस वाढत आहेत असं सांगत आहेत सगळेजण, पण re-NEET नाही होणार. ओके, आता पहिल्यांदा काय आहे, गोधरामध्ये प्रॉब्लेम झाला होता असं सगळ्यांना सांगण्यात आलेलं होतं, पण त्या ठिकाणी आहे ना वाईल्ड स्प्रेड, म्हणजे तेवढा पेपर लीक झाला नाहीये त्या ठिकाणी. त्या ठिकाणी आहे ना गोधरामध्ये पेपर लीक झालेला नाहीये. खूप कोर्टामध्ये मॅटर चालू होता हा, पण या ठिकाणी पेपर लीक झाला नाहीये, कारण की या ठिकाणी ऍक्शन अगोदरच घेतली, पेपर लीक होण्याच्या म्हणजे लीक झाल्यानंतर लगेच ऍक्शन घेतली, यामुळे या ठिकाणी काहीही झालं नाहीये या ठिकाणी. ओके, त्यानंतर दुसरा टॉपिक काय आहे, टोटल सहा टॉपिक्स मध्ये सांगतो तुम्हाला. दुसरा टॉपिक काय आहे, पट त्यानंतर पटना आणि हजारीबाग मध्ये काय झालेलं आहे, त्या ठिकाणी चिटिंग झालेली आहे, त्या ठिकाणी पेपर लीक झालेला आहे आणि किती प्रमाणात झालेली आहे ते बघाय बघण्यासाठी आता चालू आहे प्रोसेस, ते बघायचं आहे किती प्रोसेस झालेली आहे, कारण की एक साधारणतः या ठिकाणी जास्त झालेली आहे, जास्त झालेली आहे. आता काही काही जण म्हणत आहेत इमेजेस पाठवलेले आहेत व्हॉट्सअपवरती, पेपर एक घंटा अगोदरच भेटलेला आहे, काही जण म्हणत आहेत चार तारखेलाच पेपर भेटलेला आहे. आता ते चार तारखेला भेटलेला आहे का पाच तारखेला भेटलेला आहे, आता आपल्याला नेक्स्ट हिअरिंगमध्ये क्लिअरली समजेल, आलं लक्षात, की एक्झॅक्टली काय झालेलं आहे. जर re-NEET जर त्या ठिकाणी पेपर जास्त लीक झाला असेल तर पुढे काय होईल आपण ते डिस्कस करू. ओके, आलं लक्षात, या ठिकाणी पेपर लीक झालेला आहे आणि ते देखील जास्त प्रमाणात झालेला आहे, पण पेपर अगोदर कधी भेटला त्यांना, कारण की चार तारीख म्हणत आहेत, पाच तारीख म्हणत आहेत, यामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे, आता ते नेक्स्ट हिअरिंगमध्ये क्लिअर होईल. ओके, त्यानंतर त्यानंतर काय आहे, त्यानंतर मेन आहे तिसरा टॉपिक कोणता होता, एकसष्ट स्टुडंट्स. आता सातशे वीस पैकी सातशे वीस पडणारे किती विद्यार्थी राहिलेले आहेत, एकशे एकसष्ट विद्यार्थी राहिलेले आहेत, कारण की सहा विद्यार्थी आहेत ना ते उतरलेले आहेत कशामध्ये, ग्रेस मार्कमध्ये. सहा विद्यार्थी उतरलेले आहेत ग्रेस मार्कमध्ये, आणि या ठिकाणी यांचा देखील यांच्या देखील यांच्यावरती देखील चेकिंग होणार आहे एकसष्ट विद्यार्थ्यांवरती. ते त्यांचे खरे मार्क आहेत का का कॉपी केलेली आहे, आता ते ओव्हरऑल समजेलच आपल्याला, कारण की ही प्रोसेस चालणार पुढे. नेक्स्ट हिअरिंग जी नेक्स्ट हिअरिंग जी असेल ती लास्ट असेल, जजमेंट डे असेल ते, पण या ठीक तोपर्यंत आहे ना यांचा देखील रिझल्ट लावण्यात येईल. ओके, आला तर खूपच चांगलं आहे, कारण की ऑल इंडिया रँकमध्ये खूप फरक पडणार आहे, कारण की एकसष्ट टॉपर्समुळे खूप रँक वाढलेली आहे. ओके, त्यानंतर त्यानंतर काय आहे जजमेंट डेट. आता जजमेंट कोणती आहे नीटच्या विद्यार्थ्यांसाठी तो जजमेंट डे आहे, कारण की कशामुळे बावीस जुलैला आपली नेक्स्ट तारीख दिलेली आहे, बावीस जुलैला आपली नेक्स्ट तारीख दिलेली आहे. या दिवशी समजेल आपल्याला re-NEET होणार आहे की नाही, re-NEET होणार आहे की नाही. जास्त प्रमाणात जर पेपर लीक झाला असेल तर re-NEET होईल, नाही तर नाही होणार, कारण की आता रिनीटचे चान्सेस तर नाही आहेत, कारण की खूप लेट झालेला आहे. विद्यार्थ्यांना प्रिपरेशन करायला देखील वेळ लागेल आणि पेपर काढायला एक साधारणतः तीन ते चार महिने झालेत आणि अशामुळे पूर्ण अकॅडमिक इयर चेंज होईल. त्यामुळे कोर्टाचं एक शंभर टक्के असेल की re-NEET न घेणे. आता पाहू आपण की काय सांगता येत नाही आपल्याला पुढचं काय आहे. ओके, त्यानंतर टायमिंग काय आहे, टायमिंग किती आहे, साडेदहा ते बाराच्या दरम्यान तुम्हाला रिझल्ट भेटून जाईल. बावीस तारखेला जी लास्ट हिअरिंग असेल आपली, साडेदहा ते बाराच्या दरम्यान तुम्हाला रिझल्ट भेटून जाईल. re-NEET होणार आहे का काउन्सिलिंग होणार आहे, काय होणार आहे, कारण की गॅरंटी काहीही नाहीये, कारण की दोन्ही पण चान्सेस तसेच आहेत. ओके, त्यानंतर त्यानंतर काय आहे, आता जर काउन्सिलिंग झाली नाही म्हणजे सॉरी जर re-NEET नाही झाली तर काउन्सिलिंग कधी स्टार्ट होणार आहे, चोवीस जुलैला काउन्सिलिंग सुरू होणार आहे. चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी काउन्सिलिंग सुरू होणार आहे, आताच क्लिअर करतो. आणि चोवीस तारखेपासून आपल्या आपल्या तयारीला लागा, re-NEET नाही होणार. चोवीस तारखेला आहे ना आपली काउन्सिलिंगला सुरुवात होणार आहे चोवीस तारखेला. जस्ट थोडंसं पेशन्स ठेवा, घाई गडबड करायची गरज नाहीये, ऑटोमॅटिक तुम्हाला आहे ना बावीस तारखेला समजेल काय आहे. ओके, त्यानंतर आलं लक्षात, हे तुम्हाला समजलं. आता सी जे आय चे डायरेक्शन काय आहे, सी जे आय चे डायरेक्शन, कारण की कोर्टामध्ये देखील बोलण्यात आलेलं आहे. सी जे आय चे डायरेक्शन काय आहे, बिहार आणि पटनाची रिपोर्ट पाहिजे त्यांना, बिहार आणि पटनाची रिपोर्ट पाहिजे, कारण की पेपर लीक झाल्यानंतर कंप्लेंट कंप्लीट केलेले आहेत, त्यांचे रिपोर्ट आणखी सबमिट केलेले नाही आहेत. बिहार आणि पटनाची रिपोर्ट पाहिजे, कोर्टाने क्लिअरली सांगितलेलं आहे आम्हाला या ठिकाणची रिपोर्ट पाहिजे म्हणजे पाहिजे. आलं लक्षात. त्यामुळे या ठिकाणी जर जास्त झाला असेल तर त्या ठिकाणी एक्झाम होईल, आपल्याकडे नाही होणार महाराष्ट्रामध्ये, आता सांगतो मी तुम्हाला. ओके, त्यानंतर त्यानंतर आता मेन आता मेन काय सांगण्यात आलेलं आहे एन टी एला कोर्टाने काय सांगितलेलं आहे, सर्व विद्यार्थ्याचा रिझल्ट हा परत लावा, सर्व विद्यार्थ्याचा रिझल्ट हा परत लावा वेबसाईटवरती त्यांच्या. पण कसा, पण तो कसा लावायचा आहे? कारण की कसं आहे की एन टी ए न टाइम मागितलेला आहे सॅटर्डेपर्यंतचा. तर सॅटर्डे कोर्टाने तर उद्याचीच डेट दिली होती, पण एन टी ए ला सॅटर्डेपर्यंत टाइम दिलेला आहे त्यांनी, रिझल्ट हा परत लावा. पण एन टी ए हो नाही हो नाही म्हणत होतं, त्यामुळे कोर्टाने अगोदरच सांगितलं त्यांना. कोर्टाने काय सांगितलं, एक चार टॉपिकमध्ये तुम्हाला सांगतो कोर्टाने काय सांगितलेलं आहे. सिटी आणि सेंटर वाईज त्यांना रिझल्ट पाहिजे. कोर्टाला सिटी आणि सिटी आणि सेंटर वाईज रिझल्ट पाहिजे फर्स्ट. सेकंड काय आहे, hiding name and roll number. कुणाचाही आपल्याला असं शेअर करता येत नसतं, त्याच्यामुळे कोर्टाने देखील सांगितलेलं आहे तुम्ही रिझल्ट लावत असाल रिझल्ट लावत असाल तर नाव आणि रोल नंबर हा हाईड करा हाईड करा हाईड करा सांगितलेलं आहे त्यांनी. ओके, रिझल्ट कसा लावायचा आहे, सिटी आणि सेंटर वाईज लावायचा आहे, ते पण काय रोल नंबर आणि नेम हाईड करून लावायचा आहे. ओके, ते देखील कसा लावायचा आहे, ऑर्डर सेम, त्याचा ऑर्डर आहे ना सेम पाहिजे आपल्याला, सेम खालीवरी नाहीये. जसं आपला अगोदर रिझल्ट लागला होता त्याच ऑर्डर प्रमाणे हा रिझल्ट लावण्यात येणार आहे. कारण की या ठिकाणी खूप मोठा खुलासा होणार आहे. एनटीएची चूक तर सापडणारच आहे, शंभर टक्के सापडणार आहे. एनटीए जे लपवत होतं ते आता लवकर समोर येणार आहे, एक आपल्या चोवीस बावीस तारखेला बावीस तारखेला समोर येणार आहे एनटीए जे लपवत आहे. कारण की या ठिकाणी आहे ना काय म्हणतात, ऑर्डर ऑर्डर वाईज लावल्या, ऑर्डर वाईज सेम लावला तर शंभर टक्के ते सापडणार, आता सांगतो तुम्हाला मी. ओके, त्यानंतर त्यानंतर काय आहे, सॅटर्डे पर्यंत आहे ना वीस जुलै बारा दुपारी बारा पर्यंत सबमिट करायचं आहे. काय सॅटर्डे पर्यंत हा जो रिझल्ट आहे ना हा सर्व विद्यार्थ्यांचा परत रिझल्ट लागणार आहे परत, पण काय आहे नेम आणि रोल नंबर हाईड होणार आहे आणि सिटी आणि सेंटर वाईज लागणार आहे. ओके, त्यानंतर सॅटर्डेला वीस जुलै पर्यंत दुपारी बारा पर्यंत हा रिझल्ट लागणार आहे. आलं लक्षात? त्यामुळे थोडंसं पेशन्स ठेवायचे विद्यार्थ्यांना, re-NEET होईल का आपली काउन्सिलिंग सुरू होईल. ओके, त्यानंतर नोट, आता नोट घ्यायचा, नोट आता इम्पॉर्टंट नोट आहे. सीजीआय ना सीजीआय कन्व्हिन्स्ड नाही झाला आज, कन्व्हिन्स झाला नाहीये एनटीएच्या आन्सर्सवरती. सीजीआय कन्व्हिन्स झालेलं नाहीये एनटीएच्या आन्सरवरती, कारण की एनटीए कडून कोणतंही प्रॉपरली उत्तर भेटलेलं नाहीये कोर्टाला. आता सांगतो तुम्हाला, एनटीएने प्रॉपरली कोणतंही उत्तर दिलेलं नाहीये. ओके, आता पुढे काय झालं, एनटीएने रिप्लाय दिला नाहीये बरोबर, त्यामुळे आहे ना रिनीटचे चान्सेस कसे आहेत. आता रिनीटचे चान्सेस कसे आहेत, पन्नास टक्के आहेत आणि नो रिनीटचे चान्सेस किती आहेत, पन्नास टक्के, म्हणजे fifty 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 re-NEET देखील होऊ शकते आणि एक आपली काउन्सिलिंग देखील सुरुवात होऊ शकते. आलं लक्षात? त्यामुळे जे काय असेल बावीस तारखेला आपल्याला समजेल. ओके, आता शेवटचं काही शेवटचं, इफ जर re-NEET नाही झाली, जर re-NEET नाही झाली तर एक्झाम आहे ना ओनली re-NEET जाहीर झाली, जर ज्या ठिकाणी स्कॅम झालेला आहे, ज्या ठिकाणी पेपर फुटलेला आहे त्या ठिकाणीच एक्झाम होणार, त्या ठिकाणीच एक्झाम होणार, त्या ठिकाणीच एक्झाम घेतली जाणार, दुसरं काही नाही. कारण की समजा ना एक दोन तीन राज्यामध्ये जर कॉपी झाली असेल, एक साधारणतः एक लाखापर्यंत, एक ते दीड लाखापर्यंत विद्यार्थी सापडले असतील, बाकीच्या बावीस लाख विद्यार्थ्यांना, एकवीस ते बावीस लाख विद्यार्थ्यांना कोर्ट पनिशमेंट करणार नाहीये. त्यामुळे आहे ना ज्या ठिकाणी स्कॅम झालेला आहे, ज्या ठिकाणी पेपर सुटलेला आहे, फुटलेला आहे, त्या ठिकाणी परत एक्झाम कंडक्ट होऊ शकते त्यांची त्यांची. कारण की महाराष्ट्र राज्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये पेपर फुटलेला नाहीये जास्त, पेपर फुटलेला नाहीये जास्त, पेपर विकत घेतलेला आहे पण पेपर फुटलेला नाहीये. आज आता सांगतो तुम्हाला मी, या ठिकाणी जास्त कॉपी झाली नाहीये. ठीक आहे, जे काय असेल आपल्याला बावीस तारखेला समजेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तर तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस काय कट ऑफ वगैरे इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही शंभर टक्के कॉल करा. ओके गाईज, आपले काउन्सिलिंगचे देखील ॲडमिशन सुरू झालेले आहेत. चोवीस तारखेपासून काउन्सिलिंग सुरू होणार आहे आणि दोन हजार चोवीसची काउन्सिलिंग खरंच सिरियसली हार्ड जाणार आहे, खूप हार्ड जाणार आहे. कारण की काउन्सिलिंग तर शंभर टक्के होणार, re-NEET तर नाही होणार पण काउन्सिलिंग शंभर टक्के होणार. तर तुम्हाला काय अडचण वगैरे असेल मला कॉल करून डिस्कस करू शकतात. आणि आपले काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू झाले आहेत, जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही शंभर टक्के ॲडमिशन घ्या. तुम्हाला पर्सनली स्वतः मी गाईड करेन, ऑप्शन वगैरे रजिस्ट्रेशन वगैरे मी स्वतः करेन, काय अडचण नाही आहे. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.